पराभवाची पर्वा न करता कामाचा माणूस पुन्हा एकदा सामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मैदानात. पाहूया सविस्तर वृत्त. यवतमाळच्या वणी विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार राजू उंबरकर यांचा निवडणुकीत पराभव झाला. हा पराभव मान्य करत उंबरकर यांनी पुन्हा जनसेवेचे व्रत हाती घेतले असून सामान्य माणसाच्या समस्या जाणून घेण्यात ते व्यस्त झाले आहे. काही वर्षांपूर्वी वणी पाण्याची समस्या मोठी होती. या ठिकाणी पिण्याचे आणि वापराचे पाणी किमान पंधरा ते वीस दिवस नागरिकांना मिळत नव्हते. त्यावेळी सत्ताधारी किंवा कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी या समस्या सोडवण्यासाठी धाव घेतली नाही. त्यामुळे नागरिकांना नागरिकांचे मोठे हाल झाले होते आणि त्यांना मोठे हाल सहन करावे लागत होते. पाण्याची ही जटिल समस्या मनसेने हाती घेतली आणि पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करणाऱ्या माणसाच्या दारात पाणी पोहोचवले. त्याच जोरावर वणी नगर परिषद मनसे काबीज केली. त्यानंतर या विधानसभा मतदारसंघात मनसेने राजू उंबरकर यांना उमेदवारी दिली. मात्र त्यावेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यावर्षीच्या विधानसभा निवडणुकीत मनसेकडून राजू उंबरकर निवडणूक रिंगणात होते, परंतु यावेळी सुद्धा त्यांचा पराभव झाला. या परा पराभवानंतर उंबरकर हे पुन्हा सामान्य नागरिकांच्या दारापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. पराभवाने खचून न जाता यापुढेही जनसेवेचा यज्ञकुंड सुरूच राहील, असं उंबरकर सांगत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.